अवकाळी पावसाने भोकरदन तालुक्यात शेतीचे मोठे नुकसान, मका, कपाशी, सोयाबीन व इतर पिके उद्ध्वस्त, शेतकऱ्यांचे निघाले दिवाळे. गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. तालुक्यातील अनेक भागांमध्ये सलग 2 ते 3 दिवस वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची संततधार, पाणी वारे कोसळले. या अनावश्यक आणि असमयी पावसामुळे मका, कपाशी आणि सोयाबीन व इतर पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झाले. तालुक्यातील पिंपळगाव, रेणुकाई, पारद, वालसावंगी, धावडा, आनवा, जळगाव, सपकाळ यासह परिसरात पिके पूर्णतः कोसळली. शेतकऱ्यांनी हंगामभर मोठा खर्च करून पिकांना खत, औषधे, मजुरी बिल, वीज बिल, इंधन यावर हजारो रुपये खर्च केले, पण पिके हातात येण्याच्या अगोदरच अवकाळी पावसाने सर्व कष्ट पाण्यात गेल्याची खंत शेतकरी व्यक्त करत आहेत. मका पिके जमिनीवर कोसळल्याने कणसे कुजत आहेत, तसेच कपाशीवरील बोंडे ओलसर वातावरणामुळे फुटून जात आहेत. सोयाबीन शेंगा पाण्यामुळे कुजल्याने उत्पादनावर मोठा परिणाम झालाय. सगळीकडेच व ठिकठिकाणी शेतांमध्ये पाणी साचल्याने काढणीस तयार पिके पूर्णपणे नष्ट झाली आहेत. स्थानिक शेतकरी प्रशांत देशमुखसह शेतकरी बांधव म्हणाले, आम्ही कर्ज काढून पिके लावली, खतं टाकली, औषधे फवारली, आता पिकं तयार होत असतानाच पावसाने सगळं उद्ध्वस्त केलं, पण घरात आनंद नाही, उलट चिंता आहे. दरम्यान कृषी विभागाने महसूल विभाग यांनी पंचनामा तातडीने सुरू करण्याची हालचाल केली तरी तो अद्याप अपुरा आहे. शेतकऱ्यांची मागणी आहे की सरकारने तातडीने महसूल, कृषी आणि बँक अधिकारी यांना पाठवून नुकसानीचे अचूक मूल्यांकन करावे आणि तातडीने नुकसान भरपाई जाहीर द्यावी, अशी मागणी शेतकरी यांनी केली आहे. इशारा दिलाय की जर शासनाने मदत न केल्यास येत्या काही दिवसात तालुकाभर तीव्र आंदोलन उभे राहील. सणासुदीच्या काळात हा अवकाळी पाऊस शेतकऱ्यांसाठी दुःखाचा डोंगर घेऊन आलाय. शेतकऱ्याचे दिवाळे पिकासोबतच फोडले गेले, अशी हळहळ शेतकरी वर्ग करीत आहे, अशी माहिती पारद येथील सामाजिक कार्यकर्ते प्रशांत देशमुख यांनी बोलताना दिली. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.
दिवाळी संपताच दिवाळीच्या तोंडावर या अवकाळी पावसानं जे एकदम थैमान घातलं आणि मागच्या 8 दिवसापासून सरत एकदम म्हणजे अवकाळी पाऊस चालू आहे आणि त्यामध्ये काल मध्यरात्री एवढा पाऊस पडला की शेतातले मक्का असेल, सोयाबीन असेल आणि आमची ही जी मक्का आहे जवळपास 1-1.5 एकर मक्का हे पूर्ण पाण्याखाली आहे. या मक्काच्या भरोशावर असं वाटलं होतं की येणारं जे म्हणजे आमचं जे क्रॉप लोन जे हे पैसे आम्हाला शेतकऱ्याला भरावं लागेल, पण ते पैसे तर भरायचं हेच नाही राहिलं, कारण की आमचं उत्पन्न जे होणार होतं ते उत्पन्नच आमचं म्हणजे हातातून चालले गेलेलं आहे. खरं तरी ह्या शासनानं, कृषी विभागानं मागच्या 35 कोटी हा आकडा जाहीर केला शेतकऱ्यांसाठी. अतिवृष्टी जी झाली होती त्यात 35 कोटी जाहीर झाले, पण असं वाटलं दिवाळीच्या तोंडावर कुठेतरी 35 रुपये भेटन, पण शासनानं फक्त हे कागद तोंडाला पुसले गेले आणि याच्यात कुठलाही आम्हाला याच्यातला रुपया मिळाले नाही. पण आजची परिस्थिती पाहता जे आमच्या शेतातले जे माल आहे तो हा एकदम 100% जे नुकसान झालेलं आहे. आता हे जे कणस आहे हे कणसाला म्हणजे पाणी फुगल्यामुळं आता हे याला कोंब येतील. त्यामुळं कृषी विभागाला विनंती आहे की तात्काळ कृषी विभागानं ह्या पंचनामे करून याच्यावर जी काय अतिवृष्टी जी झालेली आहे, जो अवकाळी पाऊस पडलेला आहे, याच्यावर शासनानं कुठेतरी आमची याच्यावर कारवाई करून पंचनामे करून तात्काळ आम्हाला अनुदान देणं गरजेचं आहे. खरं तरी आमचे जे काका आहे, या काकाच्या अकाउंटला मागच्या 7-8 महिन्यापासून अकाउंटला पैसे पडलेले आहे. बचत खातं बँकेनं बंद केलं. आता त्या बचत खात्यातले जे पैसे आहेत, बँक म्हणते पहिले कर्ज भरा, पण कर्ज भरावं कुठून? ज्या उत्पन्नातूनच कर्ज भरायचं होतं, ज्याच्यातून कुठंतरी पैसे आम्हाला निर्माण होणार म्हणजे जमा होणार होते आणि ती बँकेत भरणार होतो, पण आता बँकेलाही पैसे देता येणार नाही आणि आता घर कसं चालवावं ही मोठी समस्या निर्माण झाली. तरी त्या बँकेच्या व्यवस्थापक जे साहेब आहे त्यांना कळकळीची विनंती आहे की शेतकऱ्याच्या आमच्या अकाउंटचा होल्ड काढा साहेब. जर होल्ड काढला नाही तर आम्ही पैसे भरायचे कुठून? आम्ही तो जो पैसा आहे तो पैसा जर आम्हाला भेटला तर उद्या दैनंदिन जीवनात त्या पैशाच्या माध्यमातून आम्हाला कुठंतरी आमचं जीवन जगता येईल. पण तुम्ही आमचं अकाउंट होल्ड केलं, इकडं वरून राजा बरसला, सोयाबीनला मक्काला भाव नाही. आज मक्का विकायचीच कुठून? जर मक्का शेतात झालं नाही, ज्याच्या भरोशावर दिवाळी करायची होती, दिवाळी कुठेतरी गोड होणार होती, पण ती दिवाळी आमची आता होऊ शकली नाही. तरी सर्व व्यवस्थापक म्हणजे कृषी विभाग असेल, बँक मॅनेजर असेल, यांना कळकळीची विनंती आहे की साहेब बँकेचा तुम्ही होल्ड काढा आणि शासनाला विनंती आहे की त्वरित पंचनामे करून आमची नुकसान भरपाई जी झालेली ती द्या. आणि जे 35,000 कोटीचा जो आकडा नुसता जोराजोरात सांगणं चालू आहे तो अजून आमच्या कुठल्या खात्यात आला नाही, तोही जमा करा, एवढीच कळकळीची विनंती करतो.